सर्वांना जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये, सातारा परिसरामध्ये. हे अतिशय सुंदर असं दृश्य तुम्ही पाहू शकता. निसर्गरम्य वातावरण, डोंगर आणि टेकड्या, हा सातारा परिसर निसर्गाच्या सानिध्यामध्ये नटलेला आणि लख्ख सूर्यप्रकाश या ठिकाणी पडलेला आहे. पाहू शकता, थोडंसं आभाळ पण आलेलं आहे आणि हा छत्रपती संभाजीनगरचा परिसर पूर्णतः निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. छत्रपती संभाजीनगर म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमधून मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे या दृष्टिकोनातून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ अशा प्रकारचं संयुक्त महाराष्ट्राचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालेले आहे. परंतु त्या तुलनेने पश्चिम महाराष्ट्र खूप विकसित झाला, परंतु मराठवाडा मात्र प्रचंड मागासलेला राहिलेला आहे. आमच्यासोबत आज चर्चा करण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी सुप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ तथा मराठवाड्याच्या विकासाचे प्रश्नाचे जाणकार प्रोफेसर डॉक्टर सुरेश घुमटकर सर या ठिकाणी आहेत. ते हितगुज करणार आहेत. तर सरांना मी आता कॅमेरा सुपूर्द करतो, आपण या विषयावरती चर्चा करूया. अलीकडे पुन्हा एकदा सर्वांना जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा. आज आपण मराठवाड्याच्या प्रश्नावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मुद्दामहून छत्रपती संभाजीनगर, जी मराठवाड्याची राजधानी आहे, त्या राजधानीमध्ये उपस्थित आहोत आणि ते पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये. तर मित्रांनो, विषय असा आहे की महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून पासष्ट वर्ष झालेली आहेत. स्वतंत्र संयुक्त महाराष्ट्र या ठिकाणी निर्माण झालेला आहे, परंतु महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यामध्ये विकासाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर प्रचंड मोठी दरी निर्माण झालेली आहे. तर ही दरी का आणि कशी निर्माण झाली याच्या संदर्भात अनेक अभ्यासक, विचारवंत आणि अर्थशास्त्रज्ञ अभ्यास करत आहेत, परंतु फक्त त्यांचा अभ्यासच सुरू आहे. आउटपुट मात्र आम्हाला आज आजपर्यंत काहीही मिळालेलं नाही.
अनेक कॉन्फरन्स होतात, चर्चासत्र होतात, बैठका होतात मराठवाड्याच्या प्रश्नावरती, मराठवाड्याच्या विकासासाठी. परंतु प्रत्यक्ष जाऊन जर तुम्ही पाहिलात बारामती परिसर, पुणे परिसर, मुंबई परिसर, त्या ठिकाणचे रस्ते, त्या ठिकाणच्या शाळा, त्या ठिकाणचे महाविद्यालये, त्या ठिकाणचे हॉस्पिटल आणि त्याची तुलना जर आपण मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, उस्मानाबाद येवन छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये जर आपण तुलना केली तर कुठेतरी आपण बिहारसारख्या एखाद्या मागास जिल्ह्यामध्ये आलेले आहोत काय, अशा प्रकारचा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. आणि म्हणून आम्हाला महाराष्ट्रामध्ये फूट पाडणे हा आमचा उद्देश नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याची सुद्धा एक वेगळी ओळख निर्माण झाली पाहिजे. मराठवाड्यातलं मनुष्यबळ विकसित झालं पाहिजे, मराठवाड्यातलं वाहतूक विकसित झाली पाहिजे, मराठवाड्यातल्या दळणवळणाची साधनं विकसित झाली पाहिजेत, या ठिकाणचे रस्ते पुणे आणि बारामतीकरासारखे असले पाहिजेत. जसं शरद पवारांनी तिकडं खूप लक्ष दिलं. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्याने आहेत, परंतु शरद पवारांना प्रश्न असा आहे की एवढी पार्सलिटी म्हणजे एवढी सावत्रपणाची वागणूक आमच्या मराठवाडाकरांना आपण का दिलेली आहात? हा प्रश्न मी नक्कीच शरद पवारांना विचारणार आहे, त्यांची भेट घेणार आहे. कारण पश्चिम महाराष्ट्र जर पाहिलं तर त्या ठिकाणी ती दुग्ध उत्पादक संघ आहेत, सुरू आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, साखर कारखाने त्या ठिकाणी सुरू आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या सूतगिरण्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. आमच्याकडे एकतर सूतगिरण्या नाहीत, आहेत तर बंद पडलेले आहेत, साखर कारखाने नाहीत, एक दोन जे आहेत ते बंद पडलेले आहेत. म्हणजे त्यांना बंद पडू देण्यापर्यंत शरद पवार हे का वाट बघतात याचंसुद्धा आम्हाला विचारमंथन करावं लागेल. आणि तिकडे मात्र दुग्ध संघ मोठ्या प्रमाणामध्ये आहे, शैक्षणिक संस्था खूप चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी चालतात. तर ही सगळी पश्चिम महाराष्ट्राला शरद पवारांची कृपा आहे. आता राहिलेली कृपा अजित पवारसुद्धा त्या ठिकाणी कृपादृष्टी त्यांची आहे, ते भाजपसोबत आहेत. विषय राजकारणाचा नसून विकासाचा विषय या ठिकाणी मी मांडणार आहे. आणि जर आम्हाला या पासष्ट वर्षामध्ये एकोणीसशे साठपासून ते आज तागायत मराठवाड्याला काय मिळालेलं आहे याचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि जर समजा मराठवाड्याला पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत अतिशय अल्प वाटा मिळालेला आहे हे सिद्ध झालेले आहे, पण आमचा वाटा कुठे आहे? जसं टाटा बिर्ला बाटा, आमचा वाटा कुठं आहे, मराठवाड्याचा वाटा कुठं आहे, विदर्भाचा वाटा कुठं आहे? आणि ते जर तुम्ही देत नसाल तर निश्चितपणे आम्हाला ते खेचून आणावं लागेल. येत्या सतरा सप्टेंबरपासून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये म संपूर्ण मराठवाड्याचा दौरा या ठिकाणी करणार आहोत. येत्या सतरा सप्टेंबरला मराठवाडा येथे विभागीय बैठक आम्ही घेणार आहोत आणि सर्व या ठिकाणी अर्थशास्त्रज्ञ, अभ्यासक, नियोजनकार सगळ्यांना आम्ही बोलवणार आहोत आणि सगळे मिळून या ठिकाणी यायचं आहे आणि एकत्र येऊन कुठेतरी मराठवाड्याचा मागासलेपणावर आपल्याला चर्चा करायचा आहे. हा मागासलेपण दूर करण्यासाठी आम्हाला पुढची पावलं काय उचलावं लागतील? जर पुढच्या कालखंडामध्ये दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक हजार कोटीची तरतूद होत असेल तर त्यापैकी आम्हाला वाटून मिळालं पाहिजे. मराठवाड्याला किमान एक हजार कोटीच्या ऐवजी दुप्पट म्हणजे आम्हाला किमान पाचशे कोटी जर मराठवाड्याच्या वाट्याला येत असतील तर आम्हाला आता डबल पाहिजे. म्हणजे एक हजार कोटीच्या ऐवजी दोन हजार कोटी रुपये आम्हाला पडले पाहिजेत, आमच्या पदरात पडले पाहिजेत, की जेणेकरून मराठवाडा हा अतिशय मागासलेला भाग असल्यामुळे या ठिकाणी विकासाचा मोठा धक्का, आर्थर लेविस यांच्या सिद्धांताप्रमाणे विकासाचा मोठा धक्का त्या मागासलेल्या भागाला द्यावा लागतो आणि तशा प्रकारचा धक्का जर तुम्ही देत नसाल तर तुम्हाला मात्र नक्कीच आम्ही पुढे मराठवाडाकर राजकारणामध्ये मोठा धक्का देणार आहोत. एवढंच एक हाय अलर्ट शरद पवारांना मी देतो. पुन्हा एकदा जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा.